आपण आता maharashtraतून जातोय आग्र्याला, तर मग तिकडचं थिएटर वेगळं असतं.
हो हो
हा, तू या आधी सुद्धा Agra केलंय, माझं पहिलंच वर्ष आहे आग्र्याचं, त्यामुळे मी तर आता अनुभव घेईन.
बरोबर.
तर तुझा आग्र्याचा अनुभव कसा होता जरा थोडक्यात सांग.
मी आग्र्याला गेलो होतो एक वर्ष, दोन वर्ष गेलो होतो, त्यातले दोन्ही वर्ष मी dance च केलाय, त्यामुळे मी थेट त्यामुळे natak तिकडे परफॉर्म केलंय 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 natak.
केलंय केलंय
आणि तिकडे आम्हाला फर्स्ट प्राइज पण मिळालं होतं. पण तेव्हा काय स्टेज ना आमचं ग्राउंडवर होतं खाली, ते ती स्कूल आहे, त्या स्कूलच्या मोठं ग्राउंड आहे, तिथे स्टेज बांधलं होतं. हा ती स्कूल, हा ती स्कूल आहे, ते तिथे खाली स्टेज बांधलेलं होतं. पण आता मात्र त्यांचा जो मेन हॉल आहे वरती एकदम थर्ड का फोर्थ फ्लोअरला, तिकडे प्रॉपर स्टेज बांधलेलं आहे, जिथे एक वर्ष आमचा परफॉर्मन्स झाला होता. आणि एक आणि एक वर्ष तिकडे परफॉर्मन्स झाला होता. तो प्रचंड टफ competition आहे, कारण वीस टीम्स आहेत, वीस टीम्स आहेत पूर्ण देशभरातनं, आणि त्याच्यामध्ये स्टँड आउट व्हायचंय, कारण हिंदी भाषेमध्ये natak करायचंय आणि आम्ही कोणी रेग्युलर हिंदी बोलणारे नाही, म्हणून मी स्टेजवर काम नाही करते आता.
कळालंच असेल तुम्हाला पॉडकास्ट थ्रू की आमची हिंदी
मी lights करतोय, त्यामुळे मला हिंदी बोलायचं नाही, पण हिंदीत lights करायचे. आणि हे लोक हिंदी
कसं रे. नाही नाही, एक एक्झाम्पल देऊन तर बघ जरा.
दियो लिओ
श्यामदादा बघतोस ना रे, तू ठराव आता याला पुढे काम द्यायचंय का नाही द्यायचंय.
तर हा तर आता हे लोक हिंदीत बोलणार आहेत, त्यामुळे आता मला त्यांचे ते lights इथे बसून त्यांची मजा बघायची, पण मजा नाही बघायची, कारण बाकीचे जे ग्रुप इतके नाही, ते रेग्युलर हिंदी बोलणार आहेत, त्यामुळे competition जास्त टफ आहे.
हा तर हा
पण आपला विषय वेगळा आहे, मजेदार आहे, हे परफॉर्म पण त्यातल्या त्यात हा करतायत. तर <laughs>
नुसते वडे फिरवतोय, शिवी घालून गेले असं वाटलं.
मच्छी बिच्छी बोलतोय, मच्छी पोण्या वगैरे बोलतायत मग तर त्यामुळे थोडस दडपण आहे की कसं होणार आहे, कारण त्यांचे set पण खूप छान असतात, त्यांचे lights पण खूप दिवाळी असल्यासारखी अशी दणक्यात असते.
आला आम्ही ते मच्छी खाणारे बरोबर वाटतो. मग
हा हे आमची दिवाळी, ही मेहनत आहे आणि <laughs>
हा रशी बॉम्ब आहे आमचा, रशी बॉम्ब आहे आमचा एकच. कुठला खेळ आहे natak पहिल्या नंबरात.
त्यामुळे थोडस धाकधूक आहे, पण ठीक आहे, होईल अशी अपेक्षा आहे. आणि पुढचे पण ब्लॉग करायचे, त्यामुळे थोडी स्पेस वाचवावी लागेल, नाही तर मग <laughs> तर आता आता आपण हा पॉडकास्ट इथेच थांबूया तोपर्यंत.
हा तेव्हा सगळे इथे खाली डेड बॉडी झोपलेले असतात, हे शूटिंग दाखवू आम्ही तुम्हाला, मग मग समजेल.
हा हा नाही, गुमनाम हे कोई गाणं तुमचं तुम्हीच मनात चालू ठेवा, कारण कॉपीराईट लागतो, आम्ही लावू शकणार नाही, त्यामुळे तो हा ना
ए हे भारी आहे, आपण म्युझिक टाकण्याऐवजी यांना सांगत जाऊ, तुम्ही तुमचं तुमचं इमॅजिन करा.
सांगायचं. हा इकडे गुमनामी हे कोई लावायचं, गुमनामी हे कोई नाही, गुमनाम हे कोई
हा हा गुमनाम हे कोई.
असं. सो कनेक्टेड राहा, असे वेगवेगळे पॉडकास्ट आम्ही घेऊन येणार होतो जेव्हा असं कोणतरी मेंबर समोर असेल त्यावेळेला. Okay, bye bye, take care.
बस झालं. आणि आम्ही भुसावळ भुसावळ जंक्शनला पोहोचलेलो आहोत, भुसावळला. आणि छानपैकी चहा घेतलेला आहे, कारण आम्हाला ट्रेनमध्ये चहाच आला नाही. आम्ही फार वाट बघत होतो चहाची, पण अजिबात कुठेही चहा आम्हाला आला नाही. आम्ही एवढे इरिटेट झालो होतो, चहासाठी थांबलेलो. शेवटी जेवण झाल्यावर आता मिळालंय चहा. चहाला वेळ नसते असं म्हणतात, त्याप्रमाणे आम्ही चहा घेतलेला आहे. आणि ह्यांनी पण चहा इथे छानपैकी घेतलेला आहे. आणि इकडे बिर्याणी बिर्याणी खाणं पिणं छान मिळतंय. तर मित्रांनो, रीडिंग चालू झालेली आहे, रीडिंग नाटकाची. म्हणजे एकदा तालीम करतोय रीडिंग आणि पूर्ण अंधार केलेला आहे आणि त्या अंधाराच्या छायेमध्ये रीडिंग चालू आहे. अं, तुम्ही बघू शकता, मला दिसतंय का नाही मला माहित नाही ॲक्च्युली. हे बघा, आता ॲक्च्युली खूपच अंधार केलाय, एकदम फुल फील घेऊन. हा, हे बघा, दिसतंय दिसतंय. थोडं मुंग्या असतील पण जाऊ दे, थोडं ऍडजस्ट करून घ्या. इथे गेलं लाईट, इकडे आला लाईट. नाईस, असं चालू आहे. <laughs> इथे रीडिंग जायच्या आधी तालीम पाहिजे ना. मग आता बसल्या बसल्या ट्रेन मध्ये काय करणार, तर मग एकदा रीडिंग करून घेतो, म्हणजे वेळ वाचतो, थोडं काही असेल तर लक्षात येतं, टायमिंगचा अंदाज येतो. तर आता रीडिंग ऐकतो सगळं.
हा, हॅलो, नमस्कार. पहाटेचे तीन वाज तीन वाजले पहाटेचे आणि आणि एक अचानक वरदान प्राप्त झाल्यासारखं झालं आणि आमच्या सगळ्यांची उडाली झोप अशी अगदी. हा, एक जण मात्र इकडं फुल गाढ झोपलाय. झोपलीये झोपलीये, डिग्गी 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 गाढ झोपले. आणि तिकडे हे वरती इकडे जागा आहे, हे इथं जागा आहे, हा जागाच होता.
नाही.
हा, याने काय काय पराक्रम केलेत.
ए, मी नाही पराक्रम केले.
हा, वरती इकडे जागा आहे.
स्त्री के लिए पुरुष क्या क्या करतो.
हा, आता काय काय घडलं एक्झॅक्टली ते तुम्ही हादसा ज्याच्या बरोबर झाला त्याच्या बरोबर आहे का? तुला उठावं लागेल बाबा, काळा दिसतो, काय दिसत नाहीये.
अरे मी मस्त गाढ झोपेत होतो आणि माझ्या हातावर जोरात काहीतरी ठणकन आपटलं. आम्ही झोपकन उठलो आणि मी इकडे या साईडला बघितलं. विराज माझ्याकडे बघतोय, मी विराजकडे बघतोय. आणि आणि नंतर ना मला असं वाटलं की माझा हात चुकून ट्रेनच्या बाहेर गेला आणि पोलवरती आपटलं धपकन. मग मी अजून गुडूप झोपलो. दोन पायांच्या मध्ये हात टाकला आणि शांत झोपून गेलो. जसं काय काही झालंच नाही. आता उठून कळलं, भाई बहिणीचा फोन पडला होता खाली.
ही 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 जी कोण बहीण आहे ती मानलेली बहीण आहे, कारण आम्ही आम्ही सगळं आम्ही सगळं बुक केलं होतं ऍक्च्युली, पण अचानक तेवढी एक सीट बुक करायची राहिली आणि ती पटकन तिने बुक केली, त्यामुळे ती तिकडे वर होती, तिचा फोन गडगड गडगड करत त्याच्या हातावर पडला.
सकाळपासून ती झोपलीच होती.
हा, सकाळपासून ती झोपली होती आणि आता पण ती झोपलीच होती, तर तेव्हा तो पड तो पडला. असं काहीतरी वेगळंच घडलं आज. आता परत झोपायला जातो अर्धवट.
The next day.
ह्याला म्हणतात आनंद, कारण बराच वेळ चहा येत नव्हता. अखेर आम्ही भसाभस चहा घेतलेला आहे प्रचंड प्रमाणात, त्यामुळे आता आनंदाने चहा पिण्याच्या आम्ही मानसिकतेत आहोत. चहा पितो, बाय. मित्रांनो नऊ वाजलेले आहेत, नऊ, आणि आता एका तासात आम्ही Agra कॅन्टला पोहोचणार आहोत. तिकडनं आम्हाला बस आहे पुढे जायला. चहा घेतलेला आहे, छानपैकी नाश्ता झालेला आहे एकदम जबरदस्त असा, आणि आता सगळा set आवरायची तयारी करतोय. अजूनही सगळे झोपेत आहेत, पण झोप झाली अशी काहीतरी विचित्र मधल्या अवस्थेत अडकलेत सगळे. ही बघा डोरेमॉन आणि तो तिकडे नोबिता. बिचारा. हा सुनियो सुनियो हा सुनियो सगळ्यांची खोडी काढत असतो आजी आज. <laughs> तर अशा प्रकारे Agra कॅन्ट रेल्वे स्टेशनला पोहोचलेलो आहोत. तुम्ही इकडे बघू शकता Agra छावणी. आणि आता आम्ही चाललेलो आहोत बाहेरच्या साईडला. सगळा set आम्ही काढलेला आहे बाहेर. आता आमची बस येणार आहे, बसमध्ये बसतो, मग पुढचा vlog कंटिन्यू करतो, कारण बरंच काय काय सांगायचं आहे, गंमत घडलेली, the great escape सांगायचं तुम्हाला. आलोच. तर अशा प्रकारे आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत आणि सेकंड टेक हा घेतो, कारण मगाशी माझ्या पुढे हा जो बसलेला डोरेमॉन,
बुरा है नाम
चल चल, किती डोरेमॉन घेशील आता?
तर तो बसलेला, त्यात तो फोनवर बोलत होता आणि माझ्या लक्षात नाही की त्याचा आवाज त्याच्यात कॅप्चर होऊ शकतो. त्यामुळे आता परत एकदा हा टेक घेतोय. फायनली बसमध्ये बसलेलो आहोत आणि इकडे बघा सेटचं सामान, हे असं असं सगळं ठेवलेलं आहे. हा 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 हे पहिलं झालं, हे नाही झालं की लगेच इकडे दुसऱ्या टेकला पण. हा हे बघा, हे वॅकी, आमचा वॅकी पुढे बसलेला आहे. आणि हा बघा,
आता व्याख्येला मी बोलवणार नाही.
नको राहू दे, तो वॅकी आडवं तोंड करून बसलाय तिथे.
हा, तो टेक लाव पहिला वाला.
हा पहिला वाला होता. हा, आणि हे सीटचं सामान, हे दोघं मागे, या दोघी इकडे, मी हॅलो, आणि हा इकडे बसलेला आहे. अशा प्रकारे आम्ही सात जण निघालेलो आहोत. आता मिल्टन पब्लिक स्कूलला जाणार आहोत, तिकडे आमचा परफॉर्मन्स वगैरे आहे. आणि गेल्या गेल्या लगेच आवरून आम्हाला dance साठी वाजवायला जाऊन बसायचंय, त्यामुळे वेळ फार कमी आहे, पट्टापट जाऊन आवरायचंय. सो तुम्ही सिनेमॅटिक्स बघा आणि तिथे पोहोचल्यानंतर डायरेक्ट स्पर्धा स्पर्धेचे व्हिडिओ तुम्हाला दाखवतो.
तोपर्यंत आम्ही सात पुते. हा चालेल, बस एवढंच बोलायचं.
मग या दोघींना घालवा दुसऱ्या आणा.
काय नाही, गाणं टाकलंच ना आम्ही सात पुते.
काय पिंकचे बेस कलर काय पिंक?
गप रे, मी बोलले ना ते ते- ते- जे जे मी दुसऱ्यांदा बोलले ते तू अं, ते म्हणजे घेतलं नाहीस.
काय? हा बरं, काय बेस कलर काय?
व्हाईट आणि रेड.
आणि अजून अजून
काय? पिंकचे बेस कलर विचारलंस तू मला, व्हाईट आणि रेड.
हा मग अजून अजून पण असेल ना, अजून काहीतरी असेल ना, दोन अजून वेगळे कॉम्बिनेशन असतात.
पण मला व्हाईट आणि रेडच सांगायचंय.
श्या, काय अर्थ आहे मग याला शिकण्याला तुझ्या?
क्रिम्सन आणि व्हाईट पण करू शकतो.
क्रिम्सन विम्सन नाही, व्हाईट नकोच मला, दुसरे दोन येल्लो आणि असं काहीतरी.
नाही करायचं, नाही करायचं, नाही करायचं, नाही करायचं, नाही, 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 नाही.
का करावं लागेल? करायचं करायचं. मी दिग्दर्शक आहे, मी सांगतो ते ऐकायचं. ऐकलं नाही तर मी नाही बोलत नाही मग. हे बघ, हो
हा हा खूप घाण आहे.
घाण आहे?
ते घ्यायचं व्हिडिओ मध्ये. घाण आहे.
हेट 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 मिळणार तुला, हेट मिळणार.
हा, थांब जरा यार, थांब जरा. विराज, विराज, नाही तू ऐक माझं.
बोल.
बाकी सगळे
नाही, थांब जरा, थांबा थांबा, अरे थांबा, ऐक.
अरे बोल ग.
हे बघ, ते अं, कुठं बोललास तू? तू कुठं बोललास पूर्ण गाणं आता?
नादान परिंदे.
हा, त्याच्यामधलं ते जे आहे त्याच्यामध्ये म्हणजे मी असं बघितलेलं आहे ट्रान्सलेशन मध्ये की कावळ्या कावळ्या ये.
पहिले लिरिक्स तर सांग.
अरे त्यांना माहितीये ना गाणं. हा, कावळ्या ये आणि जे मांस आहे ना ते तू अं, चुनून चुनून खा.
चुनून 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 खा,
ठीक आहे. हा, तेच जे काय अं, का तर मला माझ्या प्रियकराला बघायचंय आणि माझ्या डोळ्याचं मांस नको, डोळ्याचं मा- जे आहे फ्लेश तिथलं खाऊ नकोस. का तर मला माझ्या प्रियकराला बघायचंय असं.
ना खाए तूने ना मोरे.
दादा, तुम्हाला लिरिक्स समजू येतात त्याच्यामध्ये? ठीक आहे.
अशा प्रकारे एका सिरियस गाण्याची धन्यवाद.
मी आणि माझा भाऊ आहे सार्थक, आम्ही दोघांनी ह्याच्यावरती कोरिओग्राफी केली. आम्ही दाखवतो सध्या, आम्ही दाखवतो. वन टू थ्री.
सध्या म्हणजे नाही तर
कागर कागर
इग्नोर चाल, इग्नोर चाल.
नाही, मी यांच्या ग्रुप मधला नाही.
हा
मी मी यांच्या ग्रुप मधला नाही.
अरे कशी
काय कोरिओग्राफी आहे, वाव.
मी मी यांच्या ग्रुप मधला नाही.
अरे खायो ना तू नाही.
मी यांच्या ग्रुप मधला नाही.
माझा काही संबंधच नाही.
मला कळतंय किती काम आहे आयुष्यात.
आपण
हॅलो नमस्कार मंडळी, आणि फायनली पहिला पहिला dance झालेला आहे. सॉरी ते दाखवता नाही आलं, त्याचं कारण महत्वाचं असं होतं की आम्ही आलो आणि स्पीडने डायरेक्ट आवरायला गेलो. म्हणजे अक्षरशः आता मी रूमची अवस्था नाही दाखवू शकत तुम्हाला, सगळ्या बॅगा पसरल्यात, कपडे. हा रूमची अवस्था नाही दाखवू शकत तुम्हाला, कारण कारण अ, प्र- आलो डायरेक्ट बॅगा उघडल्या, कपडे त्यातनं काढले, आंघोळीला गेलो, कपडे घातले डायरेक्ट ऑडिटोरियम मध्ये आणि डान्सला वाजवायला बसलो. असं बूट टेकवायला पण आम्हाला जागा मिळाली नाही, वेळ मिळाला नाही, कारण कारण खूप ब- पटापट घाईघाईत सगळं हे होत होतं. पण dance खूप खतरनाक झाला. व्हिडिओ काढलेले आहे, त्या व्हिडिओ तुमच्या तुम- तुम्हाला मी दाखवेन, थोडासा घेऊन त्याच्यातला थोडासा पार्ट तुम्हाला दाखवेन. आणि आता लगेच आमचा दुसरा dance आहे, अं, तो त्याची तयारी मुलं करताय आणि त्याच्या पाठोपाठ लगेच तिसरा dance आहे जो क्लासिकल ग्रुप असणार आहे. आणि तोपर्यंत आमचं हे माश- <laughs> अरे यार, मिस केलं, मिस केलं, मिस केलं.
हा, हॅलो गाईज.
ऑलमोस्ट नशे वाटत होते ते जे काय होतं ते.
नशे करावेत पण सर्दीचे नशे, दुसरं काय नाही.
हा हा हो का?
विक्स इनहेलर आहे, वारं लागल्यामुळे सर्दी होऊ नये म्हणून.
हम्म, हा जो काय वाकून वाकून इकडे बघतोय ना, हा वाकून वाकून इकडे जो काय हे करतोय, हम्म, काय माहित कोण आहे, पण तो हो नाही त्याला नाही, पण मला दिसतंय ना.
कोण आहे दिसतं तरी आहे का? हा, मग मज्जा घेऊ ना आपण
<laughs>
असाच मजेदार
हा बघा आमचा set, हा असाच येतो आणि नंतर मग पूर्ण उभा राहिल्यानंतर आम्ही तुम्हाला मेकिंग पण दाखवतो की तो पूर्ण उभा राहिल्यानंतर कसा दिसतो.
set अजून set व्हायचं.
से हा set अजून set व्हायचा आहे. नाटक आमचं उद्या आहे, उद्या कल कल
नाटक set, नाटक set आहे, नाटकाचं set अजून set व्हायचा आहे आणि ते सगळं set झाल्यानंतर आम्ही
नाटक set आहे, नाटकाचा set बनायचा आहे. हा उद्या आम्ही set लावून नाटक करणार. हा एकदम. आणि बॅनर दाखव रे, बॅनर दाखव आपला. आणि हा आमचा बॅनर आहे जो आता आम्ही अ, उलटा मस्त काय रे ते ना रे देखो इन्हे ये. हा आमचा बॅनर आहे, Being kalakar Mumbai Maharashtra. Contact number माझा आहे, कॉल करू नका. अ, तर तो आम्ही आता बॅनर बाहेर लावू कुठेतरी. <laughs> बॅनर
मोये मोये.
बॅनर आम्ही बाहेर लावू कुठेतरी आणि मग तो लावल्यानंतर आम्ही खालनं व्ह्यू दाखवतो, कारण असं वरती लागणार आहे सेकंड फ्लोअरला तो मस्तपैकी Being kalakar Mumbai maharashtraचा बॅनर, नाटकाचा बॅनर, एकमेव maharashtraची टीम, सो प्राऊड, भारी वाटतंय एकदम. अं, तयारी दाखवतो, काय तयारी चालली ते एकदा दाखवतो आणि मग dance दाखवतो तुम्हाला. Let's go.
तर ही अशी सगळी तयारी मंडळी करत असतात आणि नॅशनलला आल्यानंतर असं असतं, असे एक दोरी लावलेली आहे, कपडे वाळत टाकलेले, बॅगा सगळ्या आवरून ठेवलेल्या आहेत आणि नाटकाची, डान्सची अशी सगळी तयारी दनादन चालू असते, एका पाठोपाठ एक. खूप मजा येते, ग्रुप बरोबर राहायला मिळतं आणि masti करता येते, धमाल करता येते, भांडणं करता येतात, तर खेचता येते, vlog करता येतो, कॉन्टेंट मिळतो, असं खूप काय काय मज्जा masti करता येते Nationals ला आल्यानंतर. त्यामुळे हीच धमाल masti आहे जी आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. जसं जसं दिवस पुढे झाला, आज पहिलाच दिवस आहे, आज तर सुरुवात झाली, आता तुम्हाला हळूहळू दाखवतो काय धमाल मजा masti येते. आता जो पुढचा dance आहे तो झाल्यानंतर आपण हा vlog इथे एंड करूया आणि मग पुढचा vlog आपण पार्ट टू ने सुरुवात करूया, कारण जास्त उगीचच मोठा झालेला vlog काही उपयोगाचा नाही, म्हणजे लोक कंटाळतील त्यामुळे. सो कारण व्लॉग्स आपले रॉ असतात, काही असं हे नाही की खूप सिनेमॅटिक घेतले वगैरे असं काही नाही, आपले रॉ व्लॉग्स असतात. सो जास्त पण ते फीड करून चालत नाही, हे की नाही. त्यामुळे आपण हे झाल्यानंतर पॉज घेऊ, कारण आम्ही पण थोडीशी विश्रांती घेऊ, आमची पण झोप पूर्ण झालेली नाहीये. दुपारी जरा आराम करू, झोपू, set बांधू आणि संध्याकाळी जेव्हा आम्ही रनथ्रूला सुरुवात करू त्यावेळेला आम्ही तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत स्टेट येऊन बाय बाय. आणि आता सुरुवात होतीये पुढच्या dance ला, त्याची तयारी आहे. मगाशी बघितलं तो सोलो चालू होता आणि आता दुसरा एक आपला ग्रुप dance आहे डोंबिवलीचा, maharashtra चा, आणि तो ग्रुप dance झाल्यानंतर मग थोडासा फ्री वेळ मिळणार आहे, त्याच्यामध्ये set वगैरेची सगळी कामं होणार आहेत. मगाशी जो सोलो तुम्हाला दाखवला तो एक सोलो परफॉर्मन्स चालू होता, त्याच्या पाठोपाठ ग्रुप dance असणार आहे. आणि आतमध्ये सगळ्या मुली तयार झालेल्या आहेत डान्ससाठी, सगळे वादक तयार झालेले आहेत. हे बघा ताशाच्या काठ्या आहेत माझ्याकडे, तर वादकही तयार झालेले आहेत. आता दणका द्यायचा आहे, फर्स्ट प्राईजसाठी लढायचं आहे, कारण नॅशनल लेवलला फर्स्ट प्राईज नॅशनल अवॉर्ड मिळवणं खरंच खूप मानाची गोष्ट आहे. त्यामुळे आता त्या दृष्टीने तयारी करतोय. व्हिडिओ फुटेजेस काढणारच होतो, तुम्हाला दाखवतो. So state.